नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर आज आमची तयारी कशाची चालली नेमकं तुम्हाला सांगतो. तयारी म्हणजे काय चालली, तर आज आम्ही चाललोय, कुठं चाललोय?
आज आम्ही चाललोय अक्कलकोटला आणि गाणगापूरला.
हां, अक्कलकोट अक्कलकोट आणि गाणगापूरला आम्ही चाललोय. मम्मी उरकलोय का? मामी कुठे गे?
ए उरका लवकर, उरक घे घ्या बॅग.
उरका, उचला, लावा दरवाजा कड्या लावा, चला बाहेर निघा सगळी. ऐ उठ जी घे, उठ, बॅगी फिगी, उठ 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 पिल्या, चल लवकर घ्या, चला डबं फिब घ्या, चला जार घ्या, ते बॅगी घे.
घ्या घे बॅग घ्या घ्या घ्या, चला चला बॅग घ्या, चल हे घे, हे बॅग चला. अजून काय अजून काय घ्यायचंय? ते बरमुडा कोणाचा घेतलाय?
ती नाही
नाही घेतला, चला बाहेर.
नाही घ्यायचा.
तेलाचं फिलाचं मोबाईल घे, मोबाईल घे तिथला.
कोणाचा मोबाईल? मोबाईल घे.
माझा आहे.
हा चला,
आणि ते त्यालाच बाटली घेतली का ठेवली इथं?
नाही घेतली घेतली.
बाटली चला बाय, निघा निघा पटा पटा.
हा चला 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 बाहेर. पिल्या लाईट्या फिट्या बंद कर सगळी, बाहेर निघ. दर आहे
कशाला मोबाईल?
तिला कोणाचा आहे?
राहू तुमच्या तिच्याकडे द्या, चला बाहेर. अहो इकडं मामा तर सकाळी पाच वाजल्यापासून आवरून बाहेर बसले, दोघं यांचंच आवरा नाही बर का.
हा हा मामा वापरून बसत मग काय.
सगळ्यात आधी मामाच्याच आवरले, आम्ही सगळ्यात मागे.
मग तुम्ही काय करताय? चार वाजल्यापासून मामा आवरताय, तुम्ही काय करताय?
आव.
हा वर का पटापटा चला. पिले तक तर डिक्की उघडली तक पिल्याने.
सारखा पिल्यासारखा डिकी उघडते, पिल्यासारखा डिकी उघडते.
हा काय मग काय पिल्या,
टायमर लावला होता मीच, टायमर लावला होता मीच, मीच लावला होता
टायमर तो लावला होता हे. हा बरं ठेवा, चलाय. काय लावला होता?
टायमर त्या घडीवर
घडी कोणत्या घडी लावला होता?
बेडरूमच्या.
हे ए उरका की चला की आता कशात राहिलं दरी लागन फेगन.
आले आले सोड.
मम्मी तुझं झालंय ना? ऐ चल की लवकर, इथंच वाजवते काय दहा.
दहा
मग काय तिथं देवाला जायचं कधी, तिथं फिरायचं कधी. झोपो त्याला, झोपो. हा पाणी नाही ओतलं ते पुसले डब्याचं. थांब थांब, ते जे आर ठेवते, जे आर जे आर कुठे?
यार ठेवलं थांबा.
जर्सी का तिथं आहे?
आणाय
जे आर आणा, जा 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 पहिलवान.
पहिलं नाही मामी डॉन आहे, मामी डॉन आहेत की जरा आणायला
हा हा हे पहिलवान आहे आमचा. हा घाला त्याला पावडर लावली नाही तो आज, कमीच दिसते माझ्याकडे.
लावली की
किती जर
मम्मी मम्मी तुझ्यापेक्षा जास्त पांढरी दिसते.
मम्मी आहेत माझी.
हा
आपण तिघांनी मॅचिंग मॅचिंग केलंय.
डिकी बंद करा, गाडी चालू.
होय ना, आपण ठिकाणी मॅचिंगच आहे. हा या आणा आणा.
आणा.
तर आता आम्ही सोलापूर सोडून आलो लागलोय हायवेला. हे गाणगापूर हायवे, हे काय गाणगापूरचा हायवेचा रोड आहे, आहे का नाही? असं हायवे अशा प्रकारचे. हा बैलगाडी चालली मस्तपैकी इकडून.
तर आम्ही चाललोय आता सगळे प्रवासाला. मायापाशी बसलाय पिल्या, पलीकडे मामा ड्रायव्हिंग करतात, माग कोण कोण आहे, मम्मी मामे आजी कुठे आहे? आजी आहे का? हाय हाय.
आजी बोले.
चला मग जाऊया आपण. पहिलाच टोल नाका लागलाय आम्हाला.
मन तेथे धाव घेई राहू विठ्ठलाच्या माये घेई घेई.
अठ्ठावीस राहिलं का गाणगापूर?
मग अठ्ठावीस ते काय
जाऊ दे आता
पलीकडे वळायचं या.
ते काय इकडे वळायचं, तिथं दिलं एक बोर्ड आहे की तिथं.
गाणगापूर.
ते गाव आहे मध्ये,
अजून अठ्ठावीस किलोमीटर आहे.
ते गाव आलं एक.
हो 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 हो.
काय गावाचं नाव आहे काय कळ, गावाचं काय नाव आहे कळलं.
आता इथून कंटिन्यू बावीस किलोमीटर म्हणते बघ.
ते यार म्हणते बघा पुढे. इथून राहिलंय गाणगापूर साडेचार चार किलोमीटर राहिलंय आम्हाला आता. आणि आमची मागची सगळी झोपले.
हाय हाय हाय
हाय हाय होय. मा ना आम्ही तिघ जागा आहे का नाही पिल्या? मग काय हनुमानाची मूर्ती मोठी हो, भारी भारी शिवाजी महाराज आहेत सगळं सगळं.
मग इकडं फोटो
सगळं काय काय फोटो काढायला चांगलं आहे.
तेच की. हा तेच. आम्ही पोचलोय नदीपाशी आहे ना. आणि काय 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 म्हणलं माहिती आहे, इथं नवनाथ ग्रंथ वाचतात सगळे. नाही तर आतमध्ये नवनाथ ग्रंथ सगळे वाचतात आहे ना, नवनाथच ग्रंथ.
हा
हम्म फुल गर्दी आहे. आणि इथं घ्यायचं चाललंय नारळ, ते काय घ्यायचंय ना नारळ, ते काय घ्यायचे ते बघू ते मला.
ते असत त्या बाहेर.
काय घ्यायचे
घ्या वीस रुपयाचं घे.
ठीक आहे घे. घेतलं का अजून दुसरं काय?
बस एक.
माझं करतंय माकडा होईल वर चिडतंय ते. काय ते बांधलंय त्याला. चला चला हा चला चला आंघोळ्या वगैरे घ्या करून मस्तपैकी.
मग काय
मम्मी चला, आणलाय आणलाय बरमोडा वगैरे आणलाय.
तुम्ही आणलाय का बरमुडा?
आम्ही आता हे काय घेतलंय दिवा आहे ना, दिवा सोडायचा पाण्यामध्ये. ते कर काय काय असतं ते कर बरं. हा लावा दिवा. हा लागला का?
हा लागलंय लागलंय. ए
ए पाणी टाकू नका. हा पाणी टाक.
थांब थांब दादा जरा.
दिवा आज दिवा सोडा तिकडे, जावा पलीकडे, जावा पुढं, सोडा दिवा मस्त पैकी सोड.
हे काय असं दिवस वाढले.
पडायला बाजूला पडायला बाजूला लावतो.
जावा आता.
हलू नका, हलू नका जायचं.
चाललंय की
मस्त चाललंय.
घ्या मग डुबक्या मारू. चला गेलं की देव चाललं चाललं देव देव चाललं. चला आंघोळ्या करा मस्त पैकी. इकडे पुढं घे डुबकी.
दोन झाले दोन.
हा दोन झाल्या, मोजा आपल्या आपल्या. एक एक हा, किती झाले आपल्या? पाच झाल्या ना? हा चल इकडं पुढं चल. ये बरं ये. नाही येत आपण नाही. चल रेडी रेडी. पाच झाल्या, सहावे घेऊ. चल रेडी. पाच.
हा हो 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 त्यांनी चाललं पोहत. आता इथं बघा असलं दोरं घेतलं तर झाडाला बांधायला. ह्या तर ही औदुंबर वृक्ष आहे, तेव्हा तिथं लिहिलंय.
इथं वाचन चालू आहे यांचं. प्रदक्षिणा करते. आम्ही सगळ्यांनी प्रदक्षिणा वगैरे केले. आता चालू आहे. आले का?
हे औदुंबर, ह्याला औदुंबर म्हण,
हा हा औदुंबराचं झाड आहे.
औदुंबर.
औदुंबरच म्हणलं की औदुंबराचंच झाड आहे म्हणलं असं. ते हा
चला
कुठलं मंदिर आहे हे?
दत्त महाराज.
नाही. हा चला. हा आता दर्शन वगैरे झालं आहे का नाही?
हा
नरसिंह मंदिर ना?
नरसिंह सरस्वती स्वामी महाराज.
हां हां चला.
सगळीकडे गेले.
फायनली गाडी पार्किंगला लावलोय. आता आम्ही सगळी चाललोय चालत देवळापाशी. हे मंदिर आलं वाटतं इथं. चला हे इथंच दिसतंय बहुतेक, हे हेच दिसतंय मंदिर. फायनली आम्ही आलोय श्री दत्त मंदिरापाशी आलोय. सगळे आलोय आम्ही. चला की पुढं पुढं बघूया ना, पुढं आहेत. होय आरती चालू झाली दत्त महाराजांची. मंदिर बाहेर आहे.
खाली आरती चालली, आम्ही बी लाईनीत उभा राहिलो तर लाईनीत हळूहळू खाली चाललोय आम्ही सगळे आमचे. अशा पद्धतीने आरती चालू आहे इथं. काढलं गुरुदेव दत्ताची अशी मूर्ती आहे. फायनली देवाचं दर्शन वगैरे झालं, पाय वगैरे पडलं आणि काय म्हणतात प्रसाद बी खाल्ला. आता चला आता आपण जाऊया गाडीकडे, बाकीचे गेले सगळे पुढे.
गेलं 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 तर तर
चला आता मस्त वगैरे दर्शन वगैरे झालंय, चला आम्ही आता जातो घरी. चला बाय बाय.